नमस्कार, मी हरिभक्तपरायण भागचंद महाराज झांजे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची मुलं उद्योजक व्हावेत या निमित्तानं नेहमी वेगवेगळे व्यवसाय, वेगवेगळे उद्योग, व्यापाराची आणि आर्थिक साक्षर कसे होतील त्या दृष्टीने नेहमी आपण व्हिडिओ बनवत असतो. महाराष्ट्रातील असंख्य नवीन नवीन व्यवसायाच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित राहत असतो. आज असंच आपण प्रवासात असताना एक शेतकरी बांधव त्या ठिकाणी हे यंत्र आपल्या टू व्हीलर गाडीला जोडून घेऊन जात असताना, रोडवरती जात असताना पाहिले. मी त्यांना आवाज दिला आणि त्या ठिकाणी थांबवलं. हे मी तुम्हाला दाखवतोय की ही छोटीशी गाडी आहे की जी आपण फिरण्यासाठी प्रत्येक कुटुंबात त्या ठिकाणी गाडीचा वापर शौक, प्रवास किंवा गरज म्हणून त्या ठिकाणी केला जातो. आणि अशाही परिस्थितीत आपल्या फिरायच्या गाडीला आपल्या उत्पन्नाची गाडी जर केली तर नक्कीच आपलं डोकं, आपला खिसा आणि आपलं म्हणजे शौक पूर्ण करून आपला खिसासुद्धा भरू शकतो, हेच आपल्याला पाहायला मिळते. पहा ना किती सुंदर हे जॉईंट करून अगदी गाडी कशी बनवून घेतलेली पहा. अगदी रॅक टाईप, अत्यंत जसं आपण एखाद्या ट्रॅक्टरला, ट्रॉलीला त्या ठिकाणी पाहतो की ही गाडी कशा पद्धतीने बनवलेली आहे. आणि नक्कीच त्याला एक छोटंसं इंजिन, पाईप हे सर्व जोडलेलं आहे. पहा, अगदी रॅक मी तुम्हाला दाखवतोय की जेणेकरून की ह्या गाडीचा अशा पद्धतीचा जसं काय एखादी फोर व्हीलर गाडी किंवा एखादं ट्रॅक्टर इथून जात आहे असंच आपल्याला पाहायला मिळतंय. आपण ते उद्योजक आहेत, शेतकरी आहेत आणि त्यांच्याशी आपण संवाद साधू. या असं <clears throat> समोर या. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव गणेश रामभाऊ बायकर.
बायकर साहेब, मला सांगा, आता तुम्ही रोडनी जात असताना ही तुमची मी गाडी आणि हे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी पाहायला मिळाल्या.
हां.
तर एक खूप छान संकल्पना आहे. हा जो तुमचा व्यवसाय आहे तर हा कोणता व्यवसाय आहे?
हा शेतकरी व्यवसायच म्हणायचा आता याला.
शेतकरी.
हो.
काय काम करता आपण?
आम्ही शेतीच करतो ना.
हां, आता हे जे घेऊन चाललेलं तुम्ही याचा कसा वापर करता?
आता हे भाड्याने द्यायला वापर करतो आपण आता हे.
भाड्याने.
हो.
कसं असतं याचं भाडं?
याचं दिवसाला 10 ते 5 याचा टायमिंग आहे चालू करायचा. दुपारी एक पाऊण तास बंद ठेवतो. कारण फुटू नाही भाऊ इंजिन गरम होऊन. मग त्याच्यानंतर जरी राहिलं थोडंफार तर जेवढा आपला टायमिंग आहे त्याच्या पलीकडे जरी एक अर्धा तास हा केला तरी चालेल बुवा, म्हणजे अशा हिशोबाने त्याच्या बी नको नुकसान व्हायला. आहे का नाही?
म्हणजे दारे धरण्यासाठी भाड्याने देत आहे.
दारे धरण्यासाठी भाड्याने देतो.
आणि याचं दिवसाचं भाडं किती घेता तुम्ही?
याचं दिवसाचं भाडं 1000 रुपये.
1000 रुपये.
हो.
हा व्यवसाय पूर्ण 12ही महिने चालतो का काही सीजन असतो याचा?
हो.
कसं आहे?
नाही, याचा एक सीजनच असतो. आता लाईटी चालत नाही, तर कधी डिपेनचे प्रॉब्लेम आहे तिथे, म्हणजे असे मोसम असतो त्यावेळेस चालतं.
ज्यावेळेस भरण्याचा मोसम असतो त्या काळामध्ये.
हा.
त्याच वेळेस लाईटीची अडचण आली, शेतकरी फोन करतात.
लाईटीची अडचण आली हो.
नक्कीच तुमच्याशी जर संपर्क साधायचा असेल तर तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
9579712820.
हा, म्हणजे आपण काय व्यवसायाची कोण्या जाहिरात करत नाहीत, पण एखाद्या मायबाप शेतकऱ्याला जर भरणं योग्य वेळी जर पाणी दिलं तर त्याच्या उत्पन्नाचं नुकसान होत नाही.
लागलंच तर हो. होत नाही, हा.
बायकर साहेब रस्त्याने जात होते, आपणही नेहमी पाहत असता की
इथल्या जवळच्या परिसरात फोन केला की अर्ध्या तासाच्या आतमध्ये त्यांना मशीन पोहोचवेल तिथे इंजिन.
हा, आणि खूप छान. ही जी सगळी तुम्ही व्यवसायाची जी शक्कल आहे किंवा ही जी तुम्ही व्यवसाय सुरू केलेला आहे, तर ही कधी तुमच्या मनात आलं की मी असा व्यवसाय करू शकतो?
हे दरवर्षी आता माझीच अडचण होती, मला असे लाईटचा प्रॉब्लेम आला तर मला बी वैयक्तिक लागत होतं, कोणाचे पिकअप बघणे किंवा बैलगाडी बघणे, शे म्हणजे भेटत नव्हतं आपल्याला टाइम. मशीन घरी मग तसंच होतं, वरणं जळत होतं, म्हणून आपल्या एक डोक्यात कल्पना आली, असं बुवा करू बुवा आपण.
हा, नक्कीच. हे बनवून वगैरे घेतलं तुम्ही, खूप छान आहे.
हो.
आणि टू व्हीलरवरच घेऊन जाता का तुम्ही?
हो, रोजच्या रोज त्याच्यावरच नेतो आणतो.
नक्कीच. आणि संपूर्ण व्यवसायाची गुंतवणूक किती असेल कदाचित तुमची?
आता एक गाडीचं आता काय तिचं किंमत असेल, आपण घेतली त्यावेळेस 45ला घेतली होती, आता म्हणतात कोणी 70 लागत आहेत, कोणी म्हणतात 80 लागत आहेत. आणि हे मशीन आपण 26,000 रुपयाला घेतलं होतं, पण याची आज कमी किंमत याची 45,000 रुपये झाली.
हा, 45,000.
हो. आणि हे सांगाड्याचा जो साईडचा बनवला आहे, तर याला समजा 12-13 हजार रुपये आपले लागले.
15, 25, 40 आणि हे 70, 45. म्हणजे पहा, अगदी खूप छान शेतकरी बांधवानं शेतीला जोड व्यवसाय केलेला आहे. एक 80 ते 90 हजार रुपये गुंतून हा व्यवसाय केला आहे. आपल्या पुढील कार्यास खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.